नमस्कार मंडळी, मी doctor Suryavanshi, Sadguru Astro and Vastu Margdarshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करतो. आपण बघत आहोत पाप आणि पुण्य नेमकं कसं घडतं, ते कसं काम करतं. आतापर्यंतच्या आपण दोन व्हिडिओजमध्ये बघितले की पाप कसं काम करतं, काही उदाहरणं देऊन मी तुम्हाला ते सांगितलेलं आहे. आज आपण बघणार आहोत की पुण्य कसं काम करतं ते. मंडळी, पुण्याची व्याख्या नेमकी काय, तशीच पापाची व्याख्या नेमकी काय? तर प्रत्येकजण आपापल्या परीनं त्याची व्याख्या लावेल, पण मी तुम्हाला एक साधं सरळ गणित आणखी सोपं सांगतो. ज्या आपल्या कृतीतून ज्या आपल्या कृतीतून आपल्या मनाला तर शांती लाभेलच, परंतु समोरच्याच्या मनातून म्हणजेच आत्म्यातून, त्याच्या विचारातून, त्याच्या व्हायब्रेशन्समधून जी पॉझिटिव्ह ऊर्जा बाहेर पडेल, मग तो आनंद असो, उल्हास असो, प्रतिसाद असो, तो मुखातून बोललाच पाहिजे असंही नाही आहे, तो आत्म्यातून आपोआप बाहेर पडतो. त्या ज्या व्हायब्रेशन्स आहेत त्या खूप पॉझिटिव्ह आहेत, त्याला खूप आनंद वाटेलही, नाही वाटेलही, न्यूट्रल वाटेल, परंतु त्यावेळेला त्याच्यातून जी बाहेर पडतं आनंददायी पॉझिटिव्हिटी, त्याला तुम्ही पुण्य म्हणू शकता, सत्कर्म म्हणू शकता. ते तुम्हाला दिसलंच पाहिजे असंही नाही आहे आणि दिसतही नाही असंही नाही आहे, तुम्हाला ते फक्त रीड करता यायला पाहिजे. बघू, ओघानं जर ते पुढं आलं तर मी ते कसं रीड करायचे काही टेक्निक्स मी तुम्हाला ते सांगेन. मंडळी, एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपण अध्यात्मामध्ये भाव याला खूप महत्त्व आहे, भावाला खूप महत्त्व आहे. भाऊ म्हणजे ब्रदर नव्हे, मनाचा भाव, आपला मनीचा जो भाव आहे त्याला खूप महत्त्व आहे. जर तो भाव नसेल तर तुमची भक्ती व्यर्थ आहे. बघा तुम्ही, आईचं बाळावरती असलेलं प्रेम आणि त्या पाठीमागचा तो भाव, वडिलांचं मुलाप्रती असलेलं प्रेम, त्या पाठीमागचा भाव, तोच परमेश्वरावरती असलेली भक्ती, त्याच्यावरती असलेलं प्रेम, त्याच्या पाठीमागचा भाव. पत्नीचं पतीवरती किंवा पतीचं पत्नीवरती असलेलं प्रेम, त्याच्या पाठीमागचा असलेला भाव, ज्या वेळेला तो रिअलाईज होतो, ज्या वेळेला तो कळतो, त्याच आणि त्याच वेळेला प्रेम वृद्धिंगत होतं, वाढतं, दुसरं कुठलंही नाही. तो भाव कळला पाहिजे. मग एखाद्या बाळाला एखादी आई भरपूर मार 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 लाटण्यानं मारते, काठीनं मारते, तोंडातून शिव्या देते, नको नको ते उद्गार काढते. मग अशा वेळेला त्या उद्गारातून, त्या गोष्टीतून, त्या रागातून व्यक्त काय होतं? त्रास, राग, त्रागा, चिडचिड, आदळआपट. पण मंडळी, ह्या अशा ठिकाणी ती जी क्रिया घडत असते ना, तिथं पाप घडत नाही आहे, तिथं पुण्यच घडत असतं, सत्कर्मच घडत असतं. कारण त्या रागाच्या पाठीमागं, त्या रागाच्या पाठीमागं, त्या गोष्टीच्या पाठीमागं आईचं ममत्व दडलेलं असतं आणि ते काही प्रमाणात त्या बाळाला माहिती पण असतं. म्हणून ते बाळ आईनं कितीही मारलं, कितीही दूर लोटलं, नाही जेवायला दिलं, तरी पुन्हा थोडा वेळ गेला की ते राग विसरतं आणि आईच्या पदराखाली जाऊन लपतं. आपला आलेला शेंबूड आईच्या पदरानं पुसतं. आई पण त्याला काही बोलत नाही. म्हणजेच या ठिकाणी या उदाहरणातून आपल्याला काय कळतं की आईची कृती जरी दिसताना निगेटिव्ह दिसत असेल तरी त्या पाठीमागचा जो भाव आहे तो पॉझिटिव्ह आहे. कळलं का? त्या पाठीमागचा भाव महत्त्वाचा आहे. वडील ज्या वेळेला एखाद्या मुलाला रागवतात, मारतात, उपाशी ठेवतात, पैसे देत नाहीत, त्याची इच्छा मुलाची पूर्ण करत नाहीत, कदाचित काही मुलांना वाटत असेल आमचा बाप किती कठोर आहे. पण मंडळी, इथं तुम्ही चुकता. तुम्ही विनाकारण बापाला शिव्या शाप देता नाही. त्या पाठीमागचा बापाचा जो भाव आहे तो खूप महत्त्वाचा आहे आणि तो तुम्हाला रीड कधी करता येईल? ज्या वेळेला तो मुलगा बाप बनेल तेव्हा, तोपर्यंत नाही.
आईचं ममत्व कळण्यासाठी आपण आई व्हायला पाहिजे, तेव्हा आईचं ममत्व कळतंय, तोपर्यंत नाही. म्हणजेच प्रत्येक कृतीमागचा जो भाव आहे, जो उद्देश आहे, तो जर चांगला असेल तर तुम्ही केलेली प्रत्येक कृती हे एक सत्कर्म घडेल, एक सत्कर्मच असेल, एक पुण्यकर्मच असेल, भले जगाच्या दृष्टिकोनातून ते काहीही असू दे. त्यामुळं मित्रानं मित्राला, मैत्रिणीनं मैत्रिणीला, शेजारी पाजारी, आई वडील, भाऊ बहीण, नवरा बायको, जेवढी सगळी नाती आहेत ना, ह्या सगळ्या नात्याच्या पाठीमागं एक मिसअंडरस्टँडिंग जे होतं, गैरसमज जे होतात, तर त्या गैरसमजाच्या वेळेला फक्त एक समजून जा की त्या बोलण्याच्या पाठीमागचा, त्या कृतीच्या पाठीमागचा जर भाव चांगला असेल ना, तर आणि तर ते सत्कर्मच आहे, ते वाईट नाही आहे, ती व्यक्ती वाईट नाही आहे. तुम्हाला ते दिसताना दिसेल, ऐकताना ऐकतील, वाटताना वाटेल, कठोर दिसेल, पण नाही आहे तसं. हे सत्कर्म आहे. हे बघा, भाव महत्त्वाचा आहे. एखादी व्यक्ती तुमच्या मुलाला वडापाव खूप आवडतो म्हणून जर तुम्ही रोज त्या बाळाला वडापाव चारत गेलात, काय होईल हो? मुलाला आनंद होईल की मला माझ्या आईनं रोज वडापाव दिला, माझ्या बाबांनी मला रोज वडापाव खाऊ दिला, माझे आई बाबा किती चांगले आहेत. पण त्याच वेळेला त्या आईंनी किंवा त्या बाबांनी त्या बाळाला समजावून सांगणं गरजेचं आहे, बाळा केव्हा तरी वडापाव खाणं वेगळं, पण रोज रोज जर तू वडापाव खाल्लास तर एक दिवस तुला आरोग्याच्या तक्रारी उद्भवतील. त्याच्यापेक्षा आठवड्यातून एकदा तरी केव्हा तरी कारल्याची भाजी करून द्या ना. पण कारल्याची भाजी मुलाला आवडत नाही, बऱ्याच लोकांना आवडत नाही आहे. पण ज्या वेळेला आपण कारल्याची भाजी खात असतो त्यावेळेच्या पाठीमागचं ज्या भावना आहे, तो भाव जो आहे की आपल्या रक्ताचं शुद्धीकरण व्हावं, आपले स्किनचे प्रॉब्लेम्स नाहीसे व्हावेत, आपले पित्त आपलं कमी व्हावं. इतर बरेचसे आजार आहेत की जे कारल्याच्या भाजीनं कमी होऊ शकतात. मग इथं जर एखाद्या आईनं कारल्याची भाजी कडू कडू लागते म्हणून जर बाळाला नाही दिली तर इथं आईचंही नुकसान आहे आणि बाळाचंही नुकसान आहे. त्यामुळं कर कडू कारल्याची भाजी देणारा आपला हितचिंतक समजावा आणि रोज मिठाई देणारा आपला हितशत्रू आहे समजून जा.
म्हणून म्हटलं मिठाई देण्याच्या पाठीमागची भावना काय आहे? तुम्हाला शुगर व्हावं, तुम्हाला डायबिटीस होऊ दे, तुमचं पित्त वाढू दे, तुमचं पोट बिघडू दे, पण कधीतरी तुम्हाला हे वाटतं का की मी आज कारल्याची भाजी तुला देतो का, तर ही माझी प्रिय व्यक्ती आहे, याला मी जर कारल्याची भाजी दिली तर ह्याचे शारीरिक आजार बरे होतील. पण कधी कोण कोणाला कारल्याची भाजी देते का? नाही कोण देत. देतो आपण काय देतो? कॅडबरीज देतो, ब्रेड देतो, बिस्किट देतो, मिठाई देतो, काजू कतली देतो, जिलेबी देतो, गुलाबजामुन देतो, रसगुल्ला देतो. म्हणजे तुमचा भाव चांगला आहे, मान्य आहे, परंतु इथं काय होऊ शकतं बघा, समोरच्याच्या आरोग्याचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला मिठाईच द्यायची असेल, तोंड गोडच करायचं असेल तर थोडीशी गोड घरच्या घरी तुम्ही एखादी खोबऱ्याची बर्फी बनवू शकता, तुम्ही साजूक तुपातला शिरा बनवू शकता. हं? बरेचसे पदार्थ आहेत जे तुम्ही घरी बनवू शकता, जे ताजे चांगले मिळू शकतील. अशा पद्धतीने जर तुम्ही बाजारातून आणून दिलात तरी पण चालू शकेल, बरोबर? त्यामुळं इथून पुढं देत असताना जो भाव आहे तो भाव महत्त्वाचा आहे, तो ठेवा. आणि घेताना पण आपण त्या भावनेनं घ्या की देणाऱ्यांना आपल्याला कोणत्या भावनेने दिले ते बघून. एखाद्या भिकाऱ्याला तुम्हाला भाजी भाकरी द्यायची आहे, जेवण द्यायचं आहे किंवा पैसे द्यायचे आहेत. हा विषय थोडासा मोठा आहे, मी तुम्हाला हे माहीत नाही आहे, पण मी तुम्हाला एक दोन वाक्य सांगतो की तुम्हाला हे माहीतच नाही आहे की आपण भिकाऱ्याला देऊन स्वतः फार स्वतःला फार मोठा आपण दानशूर समजतो. दानशूर तुम्ही आहात की आणि कोण? जर तुम्ही दानशूर आहात, मी फक्त भिकाऱ्यांना दान करणं, मग ते पैसे असोत किंवा बिस्किट पुडा असू दे किंवा अन्नदान असू दे किंवा कपडे असू देत, मी त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवणार आहे सेपरेट, मग ते बघा आणि मग तुम्ही नेमकं करायचं काय हे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये कळेल. पण इथं मला काय सांगायचं की अशा अनेक गोष्टी तुम्ही करू शकता की ज्या पाठीमागचा भाव चांगला आहे. ती जर भावना चांगली असेल ना तर तुमचं प्रत्येक कर्म हे पुण्यामध्ये गणलं जाऊ शकतं. एक व्हिडिओ मी याच्या पुढचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ मी असा बनवणार आहे की पुण्य करायला जातो आपण आणि पाप घडतं.
आणि बरीच काही लोकं अशी आहेत की पाप करायला जातात पण त्यांच्या हातून पुण्य घडतं. त्याच्यावरचा व्हिडिओ जो आहे तो पुढचा असेल. या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचं की अशी अनेक कर्म आपण दिवसभरामध्ये करू शकतो की ज्याच्या पाठीमागचा भाव पवित्र आहे, चांगला आहे. दूरगामी बघितलं पाहिजे. म्हणजे कसं, जे आपण दान करणार आहोत, कर्म करणार आहोत, त्याच्या पाठीमागची बाजू, त्याच्या पुढची बाजू, त्याच्या दोन्ही साईडची बाजू, त्याची वरची बाजू, त्याची खालची बाजू, म्हणजे सर्व अँगलनं बघितल्यानंतर याचा कुठेही साईड इफेक्ट होणार नाही आहे, कुठलाही निगेटिव्ह पार्ट होणार नाही आहे, त्याचा वाईट परिणाम होणार नाही आहे. याची प्रिकॉशन घेऊन जर तुम्ही ते कर्म केलं तर तुमचं प्रत्येक कर्म हे पुण्यकर्म असणार आहे. आपण बँकेमध्ये पैशाचा साठा करतो, कशासाठी? भविष्यकाळामध्ये उपयोगी पडावेत म्हणून. बँक बॅलन्स भरपूर आपण ठेवतो, रोज त्याच्यामध्ये भर घालत असतो. पण कधीतरी आपलं फ्युचर, आपलं भविष्य ब्राईटफुल व्हावं म्हणून कधी कुणी पुण्याचा साठा करतं का हो? नाही, तुम्ही करता, मला माहिती आहे, तुम्ही रोज करता आणि रोज करायलाच पाहिजे. जसं आपण पैशाचा साठा करतो तसं आपण जर रोज थोडं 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 पुण्याचा साठा जर करत गेलो तर एक वेळ अशी येईल की संकटाला तुम्हाला बोलवावं लागेल, अरे बऱ्याच वर्षात आला नाही, जरा येऊन तोंड तरी दाखवून जा म्हणून. देवांचाही देव करतो भक्तांची चाकरी. हे वाक्य खोटं नाही आहे, हे खरं आहे. पण हे केव्हा होऊ शकतं? आत्ता मी सांगितलं तसं पुण्याचा भरपूर साठा आहे. जवळजवळ तुमच्याकडं भरपूर पुण्याने तुमच्याकडं जवळजवळ पाप शिल्लकच नाही आहे. अशाच वेळेला भगवंत कुठल्या ना कुठल्या तरी रूपाने तुमच्याकडे येतात, त्यांना सांगण्याची गरज नाही पडत आणि तुमच्या प्रत्येक कार्यामध्ये तुम्हाला सहकार्य करतात, तुम्हाला अडचणच येऊ देत नाही आहेत. आणि त्याच ठिकाणी तुम्हाला सर्वांगीण विकास घडू शकतो तुमचा. सर्वांगीण विकास म्हणजे कोणत्या गोष्टी? तन, मन, धन, कुटुंब, समाज, अध्यात्म या सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थितपणे पार पाडण्यासाठी प्रत्यक्ष भगवंत तुमच्या बरोबर राहतील, तुमच्या घरी येतील. आणि त्याच्यापेक्षाही पुढचं मी तुम्हाला एखादं वाक्य सांगेन, तेहतीस कोटी देव तुमच्या घरी पाणी भरतील.
जर तुमचा बॅलन्स भरपूर असेल तर. तुम्ही करोडपती असाल असू दे, बिलियन्सपती असाल असू दे, पण हे फक्त पुण्याच्या बाबतीत असू दे. पैशानं राहाच तुम्ही, पण जर हे पुण्याबरोबर जर तो जर पैसा असेल ना, तर तो पैसा खऱ्या अर्थानं सात्विक पैसा आहे. ठीक आहे मंडळी, आज एक प्रश्न, साधा सोपा प्रश्न आहे, पण थोडासा विचाराला चालना देणारा प्रश्न आहे. रामायणमध्ये जी चार व्यक्ती आहेत आपल्याला ज्या माहिती आहेत, जे राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न हे भाऊ आहेत. मला फक्त एक साधा सोपा प्रश्न विचारायचा आहे. एक म्हणजे एकामध्ये दोन प्रश्न आहेत. प्रश्न असा आहे की रामाच्या सख्या भावाचं नाव काय? हां, आणि त्यालाच जोडून दुसरा प्रश्न आहे, रामाच्या बहिणीचं नाव काय? व्हिडिओ आवडला असाल तर नक्कीच तो लाईक करा, कारण व्हिडिओला लाईक करणं हे देखील एक पुण्याचंच काम आहे. सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा. काही शंका असतील तर विचारा. खूप खूप धन्यवाद आणि सर्वांना बेस्ट लक.